नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज Tv मराठी. पाहुयात आजच्या काही ठळक घडामोडी.
काय बाई सांगू, मला तर बाबांच्या दर्शनाला भोयगावी जायचंय, पण काय करायचं, आम्ही कुलवंत घराण्याच्या श्रीमंत स्त्रिया. आई वडिलांच्या घर सोडल्यानंतर सासू सासऱ्यांच्या परवानगीशिवाय आम्ही घराचा उंबरठा ओलांडत नाही. आमच्या घराण्याचा असा कायदा आहे. म्हणून मामाजींना तर हाक मारते किंवा आत्याबाईंना तर हाक मारते. अहो आत्याबाई, आत्याबाई, अहो आत्याबाई, ओ दादा, आमच्या आत्याबाई तिथे आहेत का बघा. हो आले वाटतं आत्याबाई. या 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 आत्याबाई या या. नाही वाटतं, मामाजी येत वाटतं. काय करायचं, म्हातारी फार चिकट आहे हो, काय बोलायचं काम नाही. समजलं का? हा, लई लई चिकट आहे हो म्हातारी. म्हातारी कायम तुम्हाला सांगायचं म्हणजे परड्याकडच्या बाजूला असते, कुठं वांग्याची चार झाडं, त्याच्यानंतर काय थोडंसं का नाही कोथिंबीर वगैरे केलेली असती, कोणतरी शेजारी पाजारच्या बाया निघतील म्हणून बाई तिथंच बसलेली असती, कधी उठतच नाही. आणि आमच्या मामाजींचं काय, फुटच्या पिढीवर आणि सारखं खा खा खा, नको ग बाई, तो बडका सांगण्यासारखं काय नाही, शी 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 शी, मला घाण वाटते, पण करायचं काय, पिकल्या केसाला माईचा अधिकार असतो ना, आणि त्यांच्या अधिकाराखालीच आम्ही जगायचं असतो. आमचे पतिदेव म्हटलं तर तुम्हाला आता काय सांगावं मी, दिवसाचे चोवीस तास ते कायम आणि सुगंधित द्रवामध्ये न्हायलेले असतात. अत्तराचा भया मला आणणार आहे अशा पद्धतीचं काम असतं त्यांचं. काय वर्णू ताई, तुम्हाला सांगायचं म्हणजे कायम कानी हे केलेलं असतं हो त्यांनी, बोलण्यासारखं नाही. आणि माझी लाज कुणाला सांगू नका तुम्ही, दुसऱ्यांना कुणाला सांगू नका. मामाजींनाच हाक मारते आता. अहो मामाजी, मामाजी, मामाजी कुठं आहेत कुणाला माहिती, परड्याकडे असतील.
मामाजी गेलाय पारायणात.
हा
आला आला आला.
काय करायचं मंडळी? अहो एकुलती एक सुनबाई, एक परधान लाडका, नवसान साता नवसान साता.
हा,
आणि लग्न केलं ही बघा सुसुकुशीत सुनबाई आली. लग्न झालं आणि दुसऱ्या दिवसापासून दारू प्यायला लागला.
दारू पिते.
सांभाळून घे.
सांभाळून सांभाळून.
घे बाबा घे.
काय करायचं? अहो बायकाचा नाही का आणि गाडगावर नाही का?
मामाजी तुम्हाला खोकला जादा होते, तुम्ही बोलू नका.
सांभाळून
तिकडे साठवून ठेवा. माझं ऐकताय काय? अहो आत्या मामा धीरदाजी,
कोणाला हाक मारतीयास तर कानवर करून
अहो आत्या मामा धीरदाजी,
सांभाळून घे बास.
आणि थोरल्या जावानू मला पाठवा.
या जावाला विचारतीस का?
हो ह्या मोठ्या जावा आहेत माझ्या.
कुठं पाठवायचं?
हो मला पाठवा ओ बाबाच्या दर्शनाला. पाठवा
सुनबाई, तू कुठल्या बाबाकडे निघालीशी नेमकं सांग, कारण हल्ली लय बाबा झाले.
मामाजी. अहो मामाजी मी बाबांच्या दर्शन.
आणि दुसरं काय मावशी, काय माझ्या मनात काय किरकोळ शंका, तुला देवाला जायचं तर एवढं
हे तुमचीवाले हळू वाजायची.
मामाजी अगदी तुमचं बरोबर आहे बघा. देवाला जायचं तर
एवढं नटून
माझ्या बाबाच्या दर्शनाला असंख्य माझे गुरुबंधू भगिनी आई वडील येत असतात.
तीर्थाच्या ठिकाणी जनसमुदाय असणारच
तीर्थाच्या ठिकाणचं वेगळं आणि माझ्या भोयगावचं वेगळं आहे.
का ग? तिथे माणसंच असतात की
कारण असतात ना, पण त्याच्यामध्ये वेगळं परिणाम वेगळा आहे.
काय वेगळा.
त्याचं कसं आहे, जावे ज्याच्या वंशात तेव्हा चिखल. आणि आमच्या गुरुभक्तीमध्ये नाती बंधूची आणि भगिनीची असतात, आईची आणि वडिलांची असतात, इतर तर नातं आमच्याकडे चालत नाही.
मग काय म्हणतील
आणि त्या ठिकाणी अशा बाबाच्या भोयगावी गेल्यानंतर माझ्या असा सध्या आणि ताई वहिनी आणि आई वडील माझे काय म्हणतील, काय ग वेळोवेळी तुला दर्शनासाठी बाबांच्याकडे पाठवणे, तुझे सासू सासरे किती दिलदार असतील ना.
काय म्हणतील? म्हणजे आमच्या खानदानीचा प्रश्न,
इतकंच नाही, असा सात शृंगार करून भोयगाव तू वेळोवेळी येतीस म्हणजे तुझ्या घराण्याची श्रीमंती किती मोठी असेल.
आनंदाची गोष्ट आहे, म्हणजे आमचा खानदानीचा प्रश्न आहे.
मग मग माम मग मामाजी
तरी देखील माझ्या मनात एक शंका आहे.
काय शंका आहे मामाजी?
तुला माहिती आहे तुझी सासू कशी सेवा करत होती?
काय कशी करत होती?
पहाटे चारला उठायची, आंघोळ करायची, आरतीचं ताट घ्यायची, लगेच माझी पायपूजा करायची आणि आरतीला सुरुवात करायची.
होय, हा हा, पाय पूजा करायची करायची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती,
जय
वंदो काय
आम्हाला जय जय भाई असाच आमचा मराठी बाणा.
भाई सुलताना जय जय पतिदेव समर्थ समर्थ समर्थ.
कोणता समर्थ?
मामाजी पुढे बघा जरा, मी इथं आहे. आता मी काय करू म्हणताय तुम्ही?
आता या सुसुकुशीत सुनबाईला कसं समजवायचं?
कसं समजवायचं?
अगं देवाची देव सेवा केल्याशिवाय मेवा मिळेल का?
हा मिळणार नाही.
तुझ्या सासून सेवा केली म्हणून तिला मेवा.
हा देव प्रसन्न झाला. पण आता मी असं करते मामाजी, माझ्या नवऱ्याच्या तोंडाला गुलाल फासते आणि त्याला झुलती मारते किंवा भंडारा बसून त्याला येळकोट येळकोट जय मल्हार म्हणायला लावते, खंडोबा करते.
काय कर? हे बघा सुसु, हे बघा हे सुसुकुशीत काय करायचं कसं मला सांग.
अहो या देवळामध्ये देवच नाही.
आता तू सांग, ज्या बाबाची विभूती पाहतीस त्या विभूती काय काम करते?
हो हा, ज्या बाबाच्या विभूतीला चांगलं काम सांगावं ते चांगलं काम होतंय.
मग तू तुझ्या नवऱ्याच्या दारूबद्दल कवा सांगितलीस?
मामाजी तुमच्या आडेवेडे घेण्याला मला चांगलाच प्रकाश आला माझ्या डोक्यात, कारण मी माझ्या पतिदेवांच्यासाठी कधीच सांगितलं नाही.
आलं
मी माझ्या संसाराबद्दल सांगत गेले, पण मेन जे काम होतं पतिदेवाची माझ्या दारू बंद व्हावी आणि त्याने माझ्याशी चांगलं वागावं.
मग काय सांगतोय, आजपासूनच तू डफळापूरला जायचं दरबारला आणि तुझ्या नवऱ्याच्या दारूबद्दल सांगायचं.
आणि हा बर सांगते सांगते
म्हातारीला बी विचारायचं नाही. मला पाहुणं जरा लक्ष ठेवा बरं का, ते भाड्या येईल तिकडून दारू घेऊन आम्हाला उगाच म्हाता म्हातारीला ताप.
बरोबर आहे मामाजी, काही काळजी करू नका.
हा हा
विसावा जीवाचा बाई सोबती जन्माचा, अरे सुखी ठेव देवराया, सुखी ठेव देवराया धनी कुंकवाचा.
सुखी ठेव देवराया, सुखी ठेव देवराया, धनी कुंकवाचा विसावा जीवाचा.
नको घोडा गाडी नको बंगला
नको घोडागाडी वा, नको बंगला माडी,
नको घोडा गाडी गाडी नको बंगला माडी.
नको घोडागाडी नको, नको बंगला माडी.
विश्रांतीचे स्थान राहो,
विश्रांतीचे स्थान राहू प्राणनाथ.
अहो
पाच नेता गांधी गांधी मगले दारू सोडा गेला.
अहो ऐकलं काय?
काय करता, बरोबर आहे का?
अहो पतिराया, अहो पतिराया, पतिराया पडती मी पाया, अहो किती देऊ तुम्हाला.
अहो, मंडळी आगे
अहो पण काय झालं?
आगे मावशी पाया पडतो, खरंच तू मध्ये येऊ नका.
अहो पण झालं,
माझा राग लय वाईट आहे. मारली असती पण मारकी म्हशी ग धावून येते. आगे आगे तू अशी ग कशी आणि ही दुनिया सुधारली पण तू जशी कशी.
अहो पण काय झालं?
आग आग
आग
सगळ्या डफळापूरला माहिती या बुवानं कसा संसार केला. काय मंडळी, बरोबर आहे का नाही? हे मंदिर कुणाचं?
तुमचं तुमच्या
बाहेर गाड्या कुणाच्या आहेत? ही पोरं कुणाची? अगं पण तू उदळी कशी? आग आ आ आ आग आग
आग लागली म्हणते.
या बुवाचं म्हणून सांगतोय, गावात वजन, तालुक्यात वजन,
अगदी बरोबर आहे बघा. यांचं गावात वजन,
तालुक्यात वजन,
मुंबईत वजन, दिल्लीत वजन, पण घरात नाही ग बाई.
आता पोरं बी आईसारखीच झाली होती.
आ
आणि सारा गाव मला म्हणतोय बुवा, आणि सारा गाव मला म्हणतोय बुवा, सारा गाव मला म्हणतोय बुवा, सारा गाव मला म्हणतोय बुवा. का म्हणणार नाही बुवाला बुवा?
हे काय खोटं नाही महाराज, नाही नाही, हे काय खोटं नाही.
त्या
अहो सांगली जिल्ह्यात
गावात वजन, तालुक्यात वजन, डफळापुरातली पोरं जर डोळ्यात बघितलं फळाफळ. असं देखणं मॉडेल आहे का तुमच्या डफळा मंडळी? असं देखणं जोडा बघायला मिळायचं नाही. आयर देऊन जावा, जेवला नाही तरी चालेल.
सरगाव यांना म्हणतोय बुवा. अहो बुवा, अहो बुवा, नमस्कार बुवा. अहो बुवा, अहो अहो कारभारी, बायको या लुगड्यात
मंडळी या नकट्या बायकोला कुठं माहिती या बुवाचा राग आला. जर का ह्या बुवाला राग आला, ओढून टाकीन बांधीन बांगडी, ओढून टाकीन बांधीन बांगडी, नाही तर मोडीन
अहो पण कवा पण कवा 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 कारभारी हात भट्टीची ठोसर कवा.
गळ्यात माझ्या तुळशी माळ, गळ्यात माझ्या.
आपण कधी बायको माहेरला जाईल तवा.